आगामी शिवजन महोत्सव पार्श्वभूमीवर शिवजयंती शांततेत साजरी व्हावी याकरिता सातपूर पोलीस ठाण्याची संयुक्त बैठक सातपूर पोलीस ठाण्यात संपन्न झाली पोलीस आयुक्त शेखर देशमुख वरिष्ठ निरीक्षक रणजित नलवडे यांच्या अध्यक्षतेखाली शांतता समितीची बैठक संपन्न झाली शिवजयंती साजरी करताना महानगरपालिकेला वाहतूक विभाग जयंती पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी आपले विचार तसेच होणाऱ्या अडीअडचणी मांडून त्या कशा दूर करता येईल त्याबद्दल आपले मत मांडले मनपा अधिकारी आणि पदाधिकाऱ्यांचे म्हणणे ऐकल्यानंतर वरिष्ठ अधिकाऱ्यांनी पोलीस विभागामार्फत कडक बंदोबस्त योग्य नियोजन करण्यात येणार असल्याबद्दल मार्गदर्शन केले सहाय्यक पोलीस आयुक्त देश शेखर देशमुख सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलवडे राजू पठाण पोलीस उपनिरीक्षक बाळासाहेब बाग अश्विनी उबाळे तसेच रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंडे शिवजन्मोत्सव सातपूर अध्यक्ष अनिल गडाख कार्याध्यक्ष फरिदा शेख फारुख पठाण भगवान काकड पुंडली बोडके समाधान जगताप समाधान देवरे पप्पू निगळ भुरा जगताप बाळासाहेब सोळसे राजेश खताळे आदींसह सर्व पक्षांचे मान्यवर सामाजिक शैक्षणिक सांस्कृतिक धार्मिक आदी क्षेत्रातील मान्यवर शिवजन्म उत्सव समितीचे पदाधिकारी सभासद सर्व पक्षीय पदाधिकारी कार्यकर्ते नागरिक शिवभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते की आपल्यासारखे नेणं मार्गदर्शन केलं या हिसा सातत्यानं जनतेच्या आमच्या संपर्कात असतात आपण येणं जरी एक असली तो तसं नाही ही गल्ली बोळात छत्रपती शिवजयंती साजरी होणार आहे गल्ली बोळात चोट लावणार आहे गल्लीबोळात छत्रपतींच्या प्रतिमा लावणार आहेत गल्लीबोळात पुतळे लावणार आहेत ही फक्त कार्यक्रमापुरती एक समिती आहे लक्षात घ्या तो फक्त जाणता राजाच्या ठिकाणी होणारी एक जी वेगळे जे कार्यक्रम असतात त्याऐवजी होणारी एक समिती असं नाही कसं पूर्ण शहरात मग मिरवणूक होणार नाही म्हणजे असं काही नाही आहे ज्याच्या त्याच्या पद्धतीनं माझा वाढ आहे पंचवीस तीस हजार आम्ही पंचवीस वर्ष मिळवतो आम्ही छत्रपती शिवजयंती करणारच आहे मात्र ह्या समितीला आमचं समर्थन राहणार की जे चांगले काम करतात त्या कार्यक्रमाला आमचं आनंद राहणार आहे परंतु असं नाही आहे मिरवणूक होणार नाही असं नाही आहे की थ्रो लागणार नाही गल्ली गोळामध्येच आहे इथं सर्व धर्मसंभावाची भूमिका प्रकाश शिवजयंती मांडली आहे आम्हाला असं वाटतं की आम्ही चार पाच लोक फारुकबाईबाई बरोबर बसले आमचा एकच सिनियर माणूस राहिला आता त्याचं नाव ते सर आमचे आणि तिला चौघांची सुरुवात आम्ही इथे केली आमची वारंवार हीच म्हणणं आहे की आम्हाला वयोवृद्धांना तरुणांना आणि मध्यम वृद्धी आता नेमके अनेक वारंवार सगळं मी मीटिंगला यासाठी येतो की ह्या लेकरांची ताकद वाढावी हिंमत वाढावी बळ वाढावे ज्या काही मागं किरकोळ करतो आता रस्त्याचा मुद्दा हा काही मोठा नाही होता माझ्यामध्ये एकदम सोपं आहे दोन मॅरिकेट लावला पर्याय मार्ग आहेत त्याला राज्य कर्मचारी सोसायटीमधून जो आपल्या दक्षिणमुखी दक्षिणमुखी माझ्या सोसायटी समोर जर आम्ही चेंज केलं तर दक्षिणमुखी करून आपला सरळ मार्ग तो कॉर्नर बंद करण्याची कुठला त्या मंदिराच्या समोरचा अवघड नाही आहे राहिला आता जो साध्यक्ष आहे पण तू खरं समजा सातपूर शहरामध्ये पोलिसांची कायदा व्यवस्थासाठी आम्हाला तुमची आवश्यकता आहे पण जयंती जयंतिवसासाठी अजिबात आवश्यकता नाही कारण आम्ही आम्ही स्वतःला साध्या ड्रेसमध्ये आज आहात साहेब तुम्हाला दोन चार पाच वर्षांनी कुठेतरी जायचंय माझा उत्सव आहे माझी परंपरा माझा मला साजरा करायचा आहे ठीक आहे आम्ही तुम्हाला का अपेक्षित करतो माहिती का काही लोकांचं यांचं जमत नसर करायचंय त्यांना मला पुढं करायला तुमची हिंमत नाही असं माझं मत आहे टाम कारण कोण असं तुमचं आहे जो तुमचा ऐकणार नाही हा तुमच्या घरातला कार्यक्रम नाही आणि माझ्यासारखा सांगता तुमचं जमत थोडं ह्या बाजूला बस तर ऐकतील आपलं ऐक राहिलं तुमच्या तुमचं कोण ऐकलं आणि पोलीस स्टेशनला एक शिवजयंतीचा कार्यक्रम नाही गल्ली बोळातले अनेक निवडणूक आहेत अनेक उत्सव आहेत अनेक वेगवेगळे त्यासाठी त्यांना तिकडे मुको थोडा इथं आपण एकत्र याच्यासाठी येथील सेवकांची यादी आमच्याकडे द्या त्यांची एक शॉर्ट मिटिंग घेऊ दोन दिवस आधी काय काय करायचं कसं करायचं स्वयंसेवकांबरोबर एक नियोजन करू परत त्या ठिकाणी आणि रस्त्याचा ट्रॅफिकचा जो काही प्रश्न मांडला आहे तर तोही आपण तो करून घेऊ म्हणजे त्या पद्धतीने आजच संध्याकाळी जाऊन आपण तिथं कशा पद्धतीने ते नियोजन करता येईल हा त्या पद्धतीने बॅरिकेट वगैरे टाकून जेणेकरून लोकांना तिथं गैरसोय होणार आता राहिला प्रश्न मिरवणुकीच्या मार्गांचा आपल्या ज्या काही मिरवणुका निघणार असतील त्याचे जे मार्ग असतील ते वेळेच आम्हाला कळवा जेणेकरून काय होतं त्या मार्गाची आम्ही पाहणी करतो इलेक्ट्रिक लाईन खाली वगैरे हो असतील तर तसं ते एम एसईीच्या लोकांना सांगावं लागतं काही मोठे खड्डे ह्याचे असतील थोडं कॉर्पोरेशनला बरोबर घेऊन ते बुजवावे लागतात त्या दृष्टीने आपल्याला त्या मार्गाची पाहणी करायची तर तशी काही कुठं कुठं मिरवणुका असतील त्या थोड्या लवकर कळवा जेणेकरून आपल्याला निर्दोकपणे आणि काही अपघात न होता या मिरवणुका शांतपणे आणि चांगल्या पद्धतीने आपल्याला पार पाडते आप त्या त्या ठिकाणी शिवरायांचे आपण पुतळे ठेवणार असू किंवा प्रतिमा ठेवणार असू त्या व्यवस्थित तिथे राहतील कुठेतरी फ्लेक्स हे करून देतात खुर्चीवर ठेवून देतात वारा येतो तो जातो पडतो हे कृती जातो असं होत का म्हणे कुठले महापुरुष असतील त्यांचा आदर सन्मान हा त्या पद्धतीने राखला गेला पाहिजे आणि आपल्या पद्धतीने आपण ती काळजी घेतली पाहिजे जर आपण फ्रेश ठेवणार असो किंवा जी प्रतिमा ठेवणार त्याला फाउंडेशन व्यवस्थित असेल पडणार नाही कोणत्या वाऱ्याने त्याने इकडे तिकडे जाणार नाही याची आपण काळजी घेऊ जे आपण काही किंवा स्वागताचे काही डेक्ट लावणार असो बोर्ड लावणार असो तर ते व्यवस्थित यावर्षी थोडेसे कार्यक्रम विस्तारित करून यावर्षी आपण शाळा महाविद्यालयातील मुलांना देखील त्यांच्यासाठी आपण विविध स्पर्धांचं आयोजन केलंय आणि आपला मुख्य जो सोळा आहे अठरा आणि एकोणवीस दोन दिवस मुख्य कार्यक्रम आपले ज्या राजा मैदानामध्ये सहभागी होणार आहे साधारणपणे एकोणवीस तारखेच्या कार्यक्रमाला अपेक्षित जी संख्या असते ती सात ते आठ हजाराच्या वरती तिथे नागरिक महिला सगळे बालगोपाळ सगळे जमलेले असतात होतो जो अंबिका स्वीट पासूनचा जो रोड आहे अंबिका स्वीट ते इकडे सावरकर नगरचा स्टॉप तो रोड जर तेवढ्या काळापुरता आपण बंद करू शकलो एक तीन चार तासासाठी ती ट्रॅफिक जर आपण वळवू शकलो तर मग आणखी थोडंसं सोयीच होईल कारण काय होतं महिलांना यांच्या मार्गदर्शनामध्ये दरवर्षी सगळे कार्यक्रम अत्यंत शांततेने आनंदाने आणि उत्साहाने संपन्न आतापर्यंत कधी माझ्याकडे उत्सवाच्या काळात नसते छत्रपती शिवरायांचा जन्मोत्सव असो किंवा घेऊन काम कसे करायचे सगळं आम्ही या मंडळीकडनं शिकलेलो हो। आहोत त्यामुळे कुठली मंडळ आहे ते याच्यात समावून गेलेलं आहे त्यामुळे तुमचं पण आणि इतर लोकांचं पण बर्डन कमी झालेलं आहे आणि जसं राजीव बोलले कांबिका स्विस्ट ते सावरकर नगर राज्य कर्मचाऱ्यांच्या समोरचा जो रस्ता आहे तो खरोखरच खूप ब्लॉक होतो तर आपण फक्त एक दोन चार तासाकरता ती ट्रॉफिक दुसऱ्या मार्गाने समजा वळवली तर अपघातीची सं भीती राहणार नाही आपल्या कॉलनीमध्ये अपघाताचे आप खूप प्रमाण वाढलेले आहे आता काल पण आमचे बालेकर मामा यांचं अपघाती निधन झालेलं आहे आणि बसवालेच्या चुकीमुळे झालेलं आहे ते हां ते चालले होते वॉकिंगला तर दुर्भाग्य चांगलं व्यक्तिमत्व होतं ते शांत स्वभावाचे होते ज्येष्ठ नागरिक होते त्यांचा अपघात झालेला आहे तर अपघाताला रस्त्याचं काम चालू असल्यामुळं कदाचित तसं घडलं असेल तर आपण तो जो मार्ग आहे तो काल तर करून घेतलेला आहे परंतु तरी पण जे थोडंफार राहिलेलं आहे महापालिकेला आपण पत्र देऊन थोडा जो पोस्ट ऑफिस नवीन पोस्ट ऑफिसच्या समोरचा रस्ता आहे तो क्लिअर करून घ्यावा जेणेकरून एकोणीस तारखेला काय असतं का युवकांमध्ये खूप जोश निर्माण होतो मोटरसायकल झेंडे लावून खूप जोरजोरात पळतात तर त्यांना अडथळा होऊ नये अपघात घडू नये एवढीच फक्त बाकीचे काही समस्या नाही आहे सर्व धर्म संभाव हे सातपूर एकच नाव आहे साहेब नमस्कार काय काय सांगणार नमस्कार जयदीजा उदय शिवराय आजच सातपूर पुलीस स्टेशनकडनं शांतता समितीची मिटिंग घेण्यात आली त्यात शिवजन्मोत्सव समिती अध्यक्ष अनाथ यांनी सर्व समितीला इथे बोलवलं आणि एकमेकाच्या सूचना आणि कार्यक्रम किती व्यवस्थित करता येईल तसं पण आज सात वर्षापासून शिवजन्मोत्सव समिती अतिशय गो गोडी गोविंदाने सर्व काम करत असते कुठल्याही प्रकारचे कार्यक्रमात विघ्न येत नाही आणि सातपूर पोलीस स्टेशन पण सर्व पदाधिकारी सर्व सहकार्य करत असतात फक्त जो आमचा जो विषय होता ट्रॅफिकचा त्यामुळे कार्यक्रमाच्या ठिकाणी ट्रॅफिक जास्त प्रमाणात वाढती तो पण त्यांनी तो ॲक्सेप्ट केला का आम्ही ती वाहतूक तो रोड कसा बंद करता येईल आणि पर्यायी मार्ग कसा काढता येईल लोकांना जायला साहेबांशी आमची ती सविस्तर चर्चा था झाली था आणि साहेबांनी आम्हाला ती बाई पण दिली तो मार्ग आम्ही तेवढ्या कार्यक्रमापुर वेळेपुरता बंद करू आणि जे पण सहकार्य लागेल सातपूर पोलीस स्टेशनकडनं पदे पदाधिकाऱ्यांकडनं त्यांनी आम्हाला ही कबुली दिली का तुम्हाला जी पण मदत लागेल जी पण सुरक्षा लागेल महिला पोलीस असो किंवा इतर सर्व ते पुरवण्यास तयार झाले त्याबद्दल मी सातूर पोलीस अधिकाऱ्यांचे आभार मानतो थांबतो थां। नाशिक लोकशाही न्यूजसाठी रमेश खरात सातपूर